नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय जोडी म्हणून ankita lokhande व viki jain यांना ओळखलं जातं. मात्र एका मालिकेवरून त्यांचा हा संसार उद्ध्वस्त होताना दिसत आहे. तर चला बघूया कोणतीही मालिका व काय संपूर्ण बातमी. मित्रांनो, छोट्या पडद्यावर सध्या bigg boss सतरामध्ये अंकिता व विकी सहभागी झाले आहेत. परंतु ही जोडी बिग बॉसमध्ये गेल्यानंतर दिवसेंदिवस या जोडीतील वादविवाद वाढत आहे. विकी अंकिताला त्रास द्यायची एकही संधी सोडत नाही. विशेषतः म्हणजे त्याचं हे वागणं पाहून सलमान खान आणि एकता कपूर यांनी त्याला त्याच्या वागण्यात सुधारणा करण्याची सल्ला दिला. त्यामुळेच आता या दोघांच्या नात्यात दिवसेंदिवस फूट पडत चालल्याचं दिसून येत आहे. विकी या शोमध्ये सहभागी झाल्यापासून घरातील प्रत्येक व्यक्तीसोबत चांगला बॉन्ड शेअर करत आहे. मात्र दुसरीकडे तो अंकिताला कायम कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. यावर नेटकरी सुद्धा आपली प्रतिक्रिया देताना दिसत आहे. आतापर्यंत बिग बॉसच्या घरात लग्न झाल्याचं पाहिलं होतं, पण यंदाच्या पर्वात घटस्फोट होणार असं एका युजरने म्हटलं आहे. तर विकी अंकितासोबत इतकं वाईट का वागते, हिने चुकीच्या माणसाची निवड केली असं म्हणत कितीतरी कमेंट नेटकरी करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ankita lokhande व viki jainची जोडी कशी वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.